आपल्या शहरातील ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा KB NEWS.
आदमापूरमध्ये बाळूमामांची बकरी दाखल, ढोल व भंडाऱ्याच्या उधळणीने उत्साही स्वागत. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, मध्य प्रदेश, गोवा आदी राज्यातील लाखो भाविकांचे श्रद्धास्थान म्हणून ओळखल्या जाणाऱ्या श्री क्षेत्र आदमापूर, तालुका भुदरगड येथील सद्गुरू बाळूमामा यांची बकरी नुकतेच आदमापूर येथे दाखल झाली आहेत. या बकऱ्यांचे भक्तिमय वातावरणात ढोल भंडाऱ्याच्या उधळणीत उत्साही स्वागत करण्यात आले. बाळूमामांनी लेंडी पूजन व बकरी बुजवणे हा कार्यक्रम सुरू केला होता. दरवर्षी दीपावली पाडव्याला हा कार्यक्रम असतो. तो पार पाडण्यासाठी यावर्षी एक कळप आदमापूर येथे येतो. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी गावातील महिलांनी बकऱ्यांचे पूजन केले. भंडाऱ्याची उधळण करीत बकऱ्यांचे स्वागत ग्रामस्थांनी केले. सुवासिनींनी आंबील घुगऱ्या घेऊन चांगली उपस्थिती लावली. प्रत्येक वर्षी पार पाडणारा हा उपक्रम अधिकाधिक भक्तिमय वातावरणात पार पडत असून भाविकांची दर्शनाची गर्दी वाढत आहे. दीपावली पाडव्यापर्यंत विविध धार्मिक कार्यक्रम. कारभारी नागाप्पा मिरजे यांचा कळप क्रमांक एकोणीस बग्गा यावर्षी आदमापूरमध्ये दाखल झाला आहे. गावच्या वेशीपासून ढोल कैताळांच्या आवाजात भंडाऱ्याच्या उधळणीत या बकऱ्यांचे स्वागत करण्यात आले. त्यानंतर बाळूमामांच्या समाधीस्थळ येथे मालकाच्या दर्शनासाठी बकऱ्यांची मंदिराभोवती प्रदक्षिणा काढण्यात आली. गावातून मरगुबाई मंदिराकडे बकरी जात असताना सुवासिनींनी त्यांचे औक्षण केले. ठिकठिकाणी मुलींनी गावच्या मुख्य रस्त्यांवर विविध रंगांमध्ये रांगोळी काढण्यात आली होती. तसेच फटाक्यांची आतषबाजी करून बकरी आदमापूर येथे आल्याचा जल्लोष साजरा केला. यामुळे गाव परिसरात आनंदी व भक्तिमय वातावरण झाले आहे. सर्जेराव भाट, मुरगुड प्रतिनिधी. दिवाळी स्पेशल ऑफर, नक्षत्र वस्त्रदालन, फॅशनचा उत्सव नक्षत्रसोबत. या दिवाळीत उजळवा तुमच्या स्टाईलची दुनिया. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे येथे. किड्स वेअर, लहानग्यांसाठी shirt, jeans, jogger, fancy dress, kurta, co-ord set, one piece, churidar, ghagra, traditional dress. प्रत्येक लुक बनवा festival special. Ladies wear, style आणि सणाची शान. पैठणी साडी, सिल्क साडी, काठपदर, पार्टी वेअर, नऊवार, kurti, co-ord set, crop top, jeans top. दररोजची स्टाईल आणि सणांची शान एकाच ठिकाणी. मेन्स वेअर, क्लासिक आणि ट्रेंडी दोन्ही. Premium shirts, T shirts, jeans, formal pant, double pocket, night pant, checks collection. सणाचा लुक बनवा आकर्षक आणि स्टायलिश. दिवाळी विशेष ऑफर्स सुरू आहेत. आकर्षक सवलती, नव्या डिझाईन्स, प्रीमियम क्वालिटी. आपल्या प्रियजनांना द्या फॅशनचा सुंदर गिफ्ट. नक्षत्र वस्त्रदालन, निपाणी राधानगरी रोड, बस स्टँडजवळ, यमगे. तुमच्या स्टाईलला उजाळा देणारं नक्षत्र.